Shorts video viral होत नाहीये, अशी काय मिस्टेक असेल बरं तुमचे शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल होत नसतील, किंवा कुणाचेही कोणतेही नवीन क्रिएटर्स असतील त्यांचे शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल का होत नसतील? कारण त्यांच्यासाठी मेन पॉईंट असतो तो म्हणजे एखादा का होईना व्हिडिओ व्हायरल झाला तरच तुमची जी यूट्यूबवरची जी जागा आहे ती फिक्स होते. त्यासाठी तुमच्यावरती फर्स्टचा व्हिडिओ असो किंवा एक तरी व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होणं खूप गरजेचं आहे. मग अशी कोणती पद्धत आहे की शॉर्ट्स व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल होण्याची, किंवा शॉर्ट्स व्हिडिओ कसे अपलोड केल्यानंतर व्हायरल होतील? बऱ्याचशाच प्रश्न, बऱ्याचशा शंका प्रत्येक नवीन क्रिएटरांच्या मनात म्हणजे विचार मनातमध्ये सारख्या सारख्या घुमत असतील. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करण्याची सगळ्यात सोपे आणि मस्त अशी न्यू ट्रिक, जी 2025 मध्ये आता सध्या मोठमोठे यूट्यूब क्रिएटर्स यूज करतात आणि त्यांचे जे व्हिडिओ आहेत ते व्हायरल होत आहेत. आता यूट्यूबने बरेचसेच फीचर वगैरे यूट्यूबवरती ॲड केलेले आहेत, कोलॅबरेशनचे वगैरे. त्यामुळे जे स्मॉल क्रिएटर आहेत त्यांना मोठे होण्यासाठी खूप म्हणजे खूप ऑप्शन्स आलेले आहेत. त्याचबरोबर आता शॉर्ट्स फीडमध्ये आपले व्हिडिओ येण्यासाठी व्हिडिओ कसा अपलोड करायचा त्यावरती सुद्धा मस्त अशी ट्रिक आलेली आहे आणि ती ट्रिक मी आता तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंतच पहा, मध्ये स्किप करू नका. मध्ये स्किप केला तर तुमचा जो शॉर्ट्स व्हिडिओ आहे तो अजिबात व्हायरल होणार नाही आणि तुम्ही डिमॉनिटाईज होऊन जासाल. म्हणजे तुमचे जे हे आहे मोटिवेशन आहे ते मोटिवेशनल होऊन जासाल आणि त्यामुळे तुमचं जे यूट्यूबवरचं प्रेम आहे किंवा यूट्यूबवरती काम करण्याचं जी तुमची तयारी आहे ती पूर्णपणे नाहीशी होईल. ठीक आहे, तर मी तुम्हाला सजेस्ट करेन अजिबात स्किप करू नका, step by step video continue पहा. आणि ही पद्धत ही जी मी शेअर केलेली तुमच्यासोबतची जी अपलोड करण्याची न्यू ट्रिक आहे ती तुम्ही कंटिन्यू 15 ते महिनाभर वापरा. 100% तुमचं चॅनल जे आहे ते ग्रो होणार, 100% 1000 सबस्क्रायबर वॉच टाइम कंप्लीट होऊन तुमचं चॅनल सुद्धा मॉनिटाईज होणार आणि तुम्ही सुद्धा अर्निंग करायला सुरू करणार. ठीक आहे, तर चला आपल्या मेन विषयाकडे वळूया. मी आता तुम्हाला माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती सगळं काय डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. चला आपण.
तर एव्हरीवन, इथं आता मी सुरुवातीला यूट्यूब ॲप्लिकेशन ओपन करते. ठीक आहे, मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवून त्याची एडिट वगैरे सगळं काही करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला कोणत्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायचा आहे ते चॅनल जे आहे ते तुम्हाला स्विच करून घ्यायचं आहे. मला दुसऱ्या चॅनलवरती माझ्या व्हिडिओ जो आहे तो अपलोड करायचा आहे, त्यामुळे मी तो चॅनल जो आहे तो ओपन केलेला आहे. त्यानंतर प्लसचं जे बटन तुम्हाला दिसते त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करून तुम्हाला कोणता व्हिडिओ अपलोड करायचा आहे तो सिलेक्ट करायचा आहे. आता मेन पॉईंट फर्स्ट स्टेप ती सांगते, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करा किंवा लॉंग करा, तुम्हाला नेहमी व्हिडिओ या ऑप्शनवरूनच करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथं तुम्ही क्रॉप वगैरे करू शकता. तुमचं जर व्हिडिओ म्हणजे एखादी कोणती तरी तुम्हाला क्लिप जे आहे ते कट करायची असेल तर करू शकता. आता इथं जे ॲड साऊंड आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल मी इथं स्वतः व्हॉइस ओव्हर केलेला आहे, जे माझा स्वतःचाच व्हिडिओ आहे तोच मला सिलेक्ट करायचा आहे. तर तुम्हाला तरीसुद्धा जे ट्रेंडिंग सॉन्ग आहे ते सॉन्ग लावायचं आहे, जेणेकरून तुमचं जे शॉर्ट आहे ते रँकमध्ये येतं, म्हणजेच यूट्यूब रिकमेंडेड करतं. का बरं? कारण शॉर्ट जे आहे, सॉन्ग जे आहे ते शॉर्ट्समध्ये लाईव्ह असतं त्यासाठी किंवा ट्रेंडिंग असतं. आता रिकमेंडेड म्हणून जे काही साऊंड असतात त्यातील कोणतंही तुम्ही करू शकता किंवा खाली टॉप साऊंड्स म्हणून लिहिलेलं आहे जे की आता सध्या ट्रेंडिंग आहेत, त्यातील कोणतंही एक तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, भरपूर असे असतात, भरपूर म्हणजे एक 10-12 असतात. आता इथे तुम्ही बघू शकताय, आता फर्स्टचा जो आहे त्याला 2 लाखच्या वरती म्हणजे व्ह्यूज आहेत किंवा शॉर्ट्स आहेत आणि 2 नंबरचा आहे तो जरा जास्त आहे, त्यामुळे मी तो सिलेक्ट करते. आता तुम्ही म्हणाल सॉन्गचं म्युझिक येतं त्याला, तर ते तुम्हाला पूर्णपणे वरती सॉन्ग म्युझिकच्या बटनावरती क्लिक करायचं आणि त्या गाण्याचं जे म्युझिक आहे ते तुम्हाला पूर्णपणे म्यूट करायचं आहे आणि तुमचा जो स्वतःचा व्हॉइस आहे तो 100%च ठेवायचा आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इथंपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल स्टेप बाय स्टेप. जरी नाही लक्षात आलं तर व्हिडिओ परत एकदा पहा. त्यानंतर पेन्सिलवरती क्लिक करायचा आणि तुम्हाला एक मस्त असा थंबनेल जो आहे तो लावून घ्यायचा आहे, जेणेकरून जे म्हणजे व्ह्युअर्स असतात ते आपल्या व्हिडिओकडे पाहून अट्रॅक्ट झाले पाहिजेत. त्यांना असं वाटलं पाहिजे की ह्या व्हिडिओमध्ये असं काहीतरी आहे आणि त्यासाठी तुम्हाला छान असा जो थंबनेल आहे तो तिथे चॉईस करायचा आहे आणि सेट करायचा आहे. आता आपल्याला टायटल टाकायचं आहे. मेन पॉईंट टायटल टाकत असताना तुम्हाला नेहमी, आता इथं माझा जो व्हिडिओ आहे तो यूट्यूब रिलेटेड आहे. आता मी इथं टाकणार आहे यूट्यूब थंबनेल कैसे बनाय. ठीक आहे, आता मी तुम्हाला इथं सॅम्पलसाठी दाखवत आहे. तुम्ही मराठीसुद्धा टाकू शकता, मराठी विथ इंग्लिश ट्रान्सलेशन असं सुद्धा टाकू शकता. ठीक आहे, मात्र इंग्लिशमध्ये ज्यावेळेस तुम्ही टायटल टाकाल अशा वेळेस तुम्हाला फर्स्टचा जो शब्द आहे किंवा फर्स्ट जो अक्षर आहे ते तुम्हाला अल्फाबेटिकल लिहायचं आहे. ह्यानं काय होतं, तुमचा जो व्हिडिओ आहे तो प्रोफेशनल वाटतो. जे नवीन व्ह्युअर्स असतात त्यांना वाटतं की यांना भरपूर यूट्यूबचा जो आहे तो कॉन्फिडन्स आहे किंवा भरपूर अनुभव आहे आणि त्यामुळे ते काय करतात, तुमच्या व्हिडिओला क्लिक करतात. आपली जी इम्प्रेशन आहे ते जास्त पडतं. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, एक 4 ते 5 असे हॅशटॅग जे आहेत ते यूज करायचे आहेत जे आता सध्या ट्रेंडिंग आहेत. आता ते ट्रेंडिंग कसं शोधायचं त्या रिलेटेड व्हिडिओ मी परत बनवते, पण मी इथे एक 4-5 टॅग जे आहेत ते म्हणजे सर्च करते, जसं की hashtag shorts, hashtag YT shorts, hashtag YouTube, hashtag channel. तुमच्या कॅटेगरीप्रमाणे तुम्हाला टॅग जे आहे ते ओपन करायचं आहे. तुमच्या व्हिडिओमध्ये काय आहे त्यातील एक आणि शॉर्ट्स, YT shorts, viral यांसारखे एक 3-4 टॅग तुम्हाला ॲड करायचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर आता इथं तुम्हाला ऑडिशनमध्ये no it is make for kids हेच ठेवायचं आणि व्हिडिओ अनलिस्टेडमध्ये ठेवून आपल्याला काय करायचं आहे, इथं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ जर तुम्ही ॲड करणार असाल तर तोसुद्धा इथं ॲड करून घ्यायचा. आणि त्यानंतर जर तुम्ही इन्व्हाइट अ कोलॅबरेटर करणार असाल तरीसुद्धा तुम्ही करू शकता किंवा YT स्टुडिओमधूनसुद्धा करू शकता. ठीक आहे, कमेंट सगळ्या ऑन ठेवायच्या, इथेच ऑन ठेवायच्या. ठीक आहे, आणि त्यानंतर जर तुमचे जे शॉर्ट्स आहे ते पेड प्रमोशन असेल तर येस करायचं, नसेल तर नाही काय केलं तरी चालतं, पण जर पेड प्रमोशन असेल तर मात्र तुम्हाला येस करायचं आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओ जो आहे तो अपलोड करायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओ जो आहे तो अपलोड होत आहे. व्हिडिओ अपलोड होतो तोपर्यंत आपल्याला YT स्टुडिओमध्ये जाऊन त्याची जी काही उरलेली सेटिंग आहे ती करायची. ठीक आहे, असं काही नाही की व्हिडिओ पूर्णपणे अपलोड झाल्यानंतरच करावा किंवा चालू असल्यानंतर सुद्धा करू शकता किंवा पूर्ण व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सुद्धा करू शकता. आता मी इथं YT studio open केलेला आहे. जो व्हिडिओ आपला अपलोड होत आहे तो व्हिडिओ आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. सुरुवातीला माझं जे अकाउंट आहे ते मी स्विच करून घेते. ठीक आहे, तुम्ही पण स्विच करून घ्या, म्हणजे मग जो आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो तुम्हाला तिथे कंटेंट या ऑप्शनवरती दिसून जाईल. ठीक आहे, त्यानंतर वरती 3 डॉट दिलेले असतात, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. जसे इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी डिटेलमध्ये शेअर करत आहे. एडिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळ्या काही म्हणजे माहिती जी आहे ती शेअर काय काय टाकायचं सगळं दिसतं. सुरुवातीला फर्स्ट टाईम एकच करायचं, आपलं जे टायटल आहे तो कॉपी करायचा. बरेच जे यूट्यूब क्रिएटर आहेत, म्हणजे यूट्यूब रिलेटेड जे माहिती सांगतात ना, ते सांगतात की इथं शॉर्टला काही डिस्क्रिप्शन वगैरे मायना राखत नाही किंवा त्याची काही गरज नाही, मात्र तुम्ही टाकत चला. मी स्वतःच्या अनुभवानुसार सांगते. आणि 4 ते 5 असे टॅग टाकायचे जे तुम्ही टायटलला टाकलेले आहे त्यातले 1-2 घ्यायचे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा 2 टाकू शकता. मात्र शॉर्ट्समध्ये 2 तरी कंपल्सरी टाकायचं, जेणेकरून तुमचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओचा जो SEO आहे तो खूप छान होतो आणि व्हिडिओ जो आहे त्याची ग्रोथ खूप भारी होते, म्हणजे व्हिडिओ जो आहे तो VIRAL होतो. ठीक आहे, तर इथं मी आता एक 4-5 असे हॅशटॅग टाकते. ठीक आहे, जे आपल्या व्हिडिओला रिलेटेड असतील असे. आता त्यानंतर तुम्हाला एक इथं महत्त्वाचा पॉईंट सांगते, तो म्हणजे कोणता, जे काही तुमच्या यूट्यूब म्हणजे यूट्यूबचं तुमचं चॅनल आहे, ती तुमची जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीला संलग्न जे कोणते मोठमोठे यूट्यूबर्स आहेत ना, त्यांचे एक तुम्हाला छोटेसे म्हणजे त्यांच्या ज्या चॅनलचे हे आहेत नाव आहे ते तुम्हाला हॅशटॅगमध्ये टाकायचं आहे. जसं आता यूट्यूब रिलेटेड बघायला गेलं तर manojdey दादा खूप VIRAL आणि खूप म्हणजे सक्सेस झालेले आहेत ते, तर मी त्यांचं हॅशटॅग manojdey असं एक हॅशटॅग टाकते. त्यानंतर हॅशटॅग technicalyogi असं एक टाकते. जो तुमच्या कॅटेगरीला मॅच असेल अशांचेच तुम्हाला नावे इथे टाकायचे आहेत, जेणेकरून तुमचे जे व्हिडिओ आहेत त्यांच्या व्हिडिओच्या खाली रँकला लागतील, त्यांच्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला पाहायला भेटतील. त्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये सुद्धा टाकायचं, लॉंग व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांची नावे टाकायची.
आणि टॅगमध्ये शॉर्ट्स फीड हे टॅग 100% तुम्हाला टाकायचंच आहे. ठीक आहे. त्यानंतर इथं बरेचसेच आता इथं पेड प्रमोशनचं इथंसुद्धा ऑप्शन आहे, इथं तुम्ही टाकू शकता. कॅटेगरी इथं तुम्हाला चॉईस करायची आहे, जे तुमच्या व्हिडिओची कॅटेगरी आहे ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. आता मी इथे यूट्यूब रिलेटेड सगळे काही डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला सांगते, म्हणून मी इथे एज्युकेशन कॅटेगरी ही करते, सिलेक्ट करते. कमेंट जे आहे ते ऑनच ठेवायच्या, कोणत्याही प्रकारची कमेंटची काळजी घ्यायची नाही. बरेच जण वाईट कमेंट करतात वगैरे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, कारण कमेंट ऑन असतील तरच तुमचा व्हिडिओ जो आहे तो रँक करतो. आता तुमचा जो व्हिडिओ आहे हा टायमिंग लावून ठेवायचा आहे. टायमिंग लावून ठेवायचं, ज्या दिवशी तुमचा व्हिडिओ एक दिवशी अपलोड केला जातो, दुसरे व्हिडिओसुद्धा तुम्हाला त्याच दिवशी अपलोड, त्याच वेळेला, त्याच मिनिटाला, त्याच सेकंदाला करायचे आहेत. आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओची तयारी जी आहे ती आदल्या दिवशीच तुम्हाला करून ठेवायची. ठीक आहे, जेणेकरून तुमचा वेळ पण वाया जाणार नाही आणि व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. तुम्हाला जर यूट्यूब क्रिएटरमध्ये व्यवस्थित सक्सेस व्हायचं असेल तर लक्षपूर्वक सगळे काही डिटेलमध्ये क्रिएट करायचं आहे. आता व्हिडिओ जो आहे तो आपला सगळा काही सेव्ह करून घेतलेला आहे. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करा, आवडला तर लाईक करा. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.